नमस्कार. आमच्या अगदी लहानपणापासून दरवर्षी थंडीत माझी आई सर्व आरोग्यदायी वस्तू वापरून जसे आसकंद पावडर, पिंपळमूळ पावडर, गोखरू पावडर, गोडंब्या बऱ्याच पौष्टिक वस्तू टाकून बनवत असलेले डिंकाच्या लाडूची रेसिपी शेअर करत आहे.
व डी हे
चला तर रेसिपी बघूया. लाडू गाईच्या तुपातच केले आहेत आणि बाकीचे सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. प्रथम गूळ बारीक कापून घ्यायचा. नंतर गॅसवर कढई तापल्यावर त्यात किसलेले खोबरे टाकून खोबरे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे लो मीडियम फ्लेमवर. नंतर खसखस गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायची. आता तुपामध्ये लो फ्लेमवर गोडंबी ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायची. आता लो फ्लेमवर तुपामध्ये आळीव पण परतून घ्यायचे. कंबरकस पण तुपामध्ये थोडे परतून घ्यायचे. डिंक परतायला जास्त तूप वापरायचे कारण डिंक फुगून डबल होतो. तुपातच बदाम, काजू सर्व परतून घ्यायचे. आता आपण भाजलेल्या काही वस्तू मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायच्या. खोबऱ्याचा किस हलकासा बारीक करून घ्यायचा, जास्त बारीक करायचा नाही. ड्रायफ्रूट्स ग्राइंड करून खोबऱ्याच्या किसामध्ये टाकायचे. त्यातच भाजलेली खसखस टाकायची. ग्राइंड केलेले साहित्य लाडूच्या मिश्रणात टाकायचे. नंतर नंतर तुपात खारीक पावडर भाजून ती पण लाडूच्या मिश्रणात टाकायची. हलकासा मिक्सरमध्ये फिरून घेतलेला डिंक, मेथी पावडर व बाकी साहित्य मिश्रणात टाकून मिक्स करायचे. दोन चमचे पाणी किंवा तुपामध्ये गूळ टाकून गूळ विरघळेपर्यंत परतायचा, पाक करायचा नाही व गूळ सर्व मिश्रणामध्ये लगेचच मिक्स करायचा. हवे तर काही साहित्य तुम्ही स्किप करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
आणि
आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तूप टाकून सर्व एकजीव मिक्स करायचे. सर्व साहित्य कोमट असतानाच, सर्व मिक्सचर थोडेसे गरम असतानाच हव्या त्या आकाराचे लाडू करायचे आणि थंड झाल्यानंतर डब्यामध्ये स्टोअर करायचे.
आचे
पौष्टिक शक्तिवर्धक डिंकाचे लाडू रेडी. तुम्ही पण डिंकाचे लाडू बनवा, हेल्दी हॅपी राहा.
रे.
रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.